अभिनेता प्रसाद ओकला त्याच्या मुलाने अत्यंत खास सरप्राईज दिलंय. मुलगा सार्थकने त्याच्या बाबांसाठी BMW ही अत्यंत महागातली गाडी विकत घेतली आहे. त्याचा व्हिडिओ प्रसादने सोशल मीडियावर पोस्ट केला असून मुलासाठी त्याने भावूक पोस्टसुद्धा लिहिली आहे. अभिनेता प्रसाद ओकचा मुलगा सार्थक याने स्वतःच्या वाढदिवशी बाबांना अत्यंत खास भेटवस्तू दिली. ही भेट पाहून प्रसाद आणि त्याची पत्नी मंजिरी दोघंही गहिवरले. इंस्टाग्राम अकाउंटवर या दोघांनी मुलासाठी भावूक पोस्ट लिहिली आहे. मुलगा असूनही बाप झालास असं प्रसादने म्हटलंय, तर मंजिरीनेही दोन्ही मुलांबद्दल वाटणारा अभिमान व्यक्त केला. सार्थकने प्रसादला BMW ही अत्यंत महागातली गाडी भेट म्हणून दिली. त्याचा व्हिडिओसुद्धा प्रसादने सोशल मीडियावर पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये प्रसाद आणि मंजिरी यांच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसून येत आहे. सार्थक, मुलगा असूनही बाप झालास, अत्यंत अभिमान वाटतो तुझा. देव कायम तुझ्या पाठीशी राहो आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, खूप खूप प्रेम अशा शब्दात प्रसादने भावना व्यक्त केल्यात. आज 22 वर्षांनी तू बाबाला ही मोठी गाडी सरप्राईज गिफ्ट the less. मी नको म्हणाले तर तू म्हणालास की बाबा स्वतःहून कधीच स्वतःसाठी मोठी गाडी घेणार नाही. माझ्याकडे शब्द नाही आहेत सार्थक, फक्त एवढंच सांगते की खूप खूप अभिमान वाटतो तुझा आणि मयंकचा पण. खूप मोठा हो, स्वामी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं मंजिरी ओकने पोस्ट केलंय.